हिंगोलीच्या वसमतमध्ये उपविभागीय कार्यालयावर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचा मोर्चा पाहायला मिळतोय हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत करा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाने वसमतमध्ये केली आहे ढकपुटी सदृश्य पावसामुळे हिंगोली जिल्ह्यातील आणि वसमत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा या मागणीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचा वसमतमध्ये विराट मोर्चा पाहायला मिळतो यावेळी राष्ट्रवादीचे आतिश जयप्रकाशजी दांडेगावकर दौलत हुंबाड ॲडव्होकेट मोहसिन शेख आयुब पापुलर समीर शेख राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असताना पाहायला मिळत आहेत हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना तत्काळ मदत करा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाने केलेली पाहायला मिळते शेतकऱ्यांचं मोठं नुकसान हे वसमत मध्ये झालेलं पाहायला मिळते तोंडाशी आलेला खास शेतकऱ्यांचा निसर्गाने हिरावून घेतलाय सोयाबीन सारखं पीक जे आहे ते मातीमोल झालंय आणि आता राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष हा शेतकऱ्यांसोबत शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरलाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष मुंबई साहेब जिल्हा अध्यक्ष दिलीपराज चव्हाण आमचे नेते आदरणीय ने जयप्रकाशी दांडेगावकर साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आतिषया दांडेगावकर यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही या ठिकाणी एस डी एम कार्यालयावर जी काही वसमत तालुक्यामध्ये संबंधभरामध्ये आपण मागे पाहिलेले की मागच्या पंधरा दिवसामध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे कापूस असल सोयाबीन असेल हळद असल हे पिकं पूर्णतः निस्तनाभूत झालेले आहेत एवढंच नाही तर आपल्या वसमत तालुक्यामध्ये आत्तापर्यंत पावसामुळं पाच जणांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे कित्येक जनावरं त्या ठिकाणी उरढोऱ्या असतील हे त्या ठिकाणी पावसामुळे वाहून गेलेले आहेत मेंढ्या वाहून गेलेले आहेत ही शासनानं आतापर्यंत आम्हाला जसं जाणवतं आहे की कुठंही त्या ठिकाणी शासनाला याचं गांभीर्य नाही आणि आतापर्यंत कुठेही त्याची पाहणी केली नाही पंचनामे झाले नाहीत कुठलीही शासनाकडून ज्या ठिकाणी ठोक मदत त्या ठिकाणी मिळायला पाहिजे ही त्या ठिकाणी मदत मिळाली नाही त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज रस्त्यावर उतरलेले आहेत आम्ही एस डी एम कार्यालयाच्या मार्फत त्या ठिकाणी शासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी सरसकट ओला दुष्काळ हा आपण तात्काळ जाहीर केला पाहिजे शेतकऱ्याची कर्जमाफी असेल कुठलेही निकष न लावता ही शेत त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी दिली पाहिजे जी काही गावपातीवर घरोढोरो वाहून गेले आहेत त्याची कुठंही पंचनामे करून लांबलच तर गोळा करता ती तात्काळ त्यांना मदत झाली पाहिजे ही आमची त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मागणी आहे आणि ही मागणी जर त्या ठिकाणी नाही पूर्ण झाली तर येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि जे लोकप्रतिनिधी कोणी असतील त्यांनाही त्या ठिकाणी आम्ही जागत त्या ठिकाणी काम करू त्यामुळं आम्ही या ठिकाणी हे निवेदन आज शासनाला त्या ठिकाणी दिलेलं आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले कृषी मंत्री, जा आये मंत्री जे आहेत ते वाशिम हिंगोली मार्गे नांदेडला गेले पण हिंगोलीमध्ये आले नाही नाही आतापर्यंत कृषी मंत्री असतील कुठले लोकप्रतिनिधी असतील जे शेतकऱ्यांच्या मदतीला त्या ठिकाणी शासन म्हणून राज्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी कुठंतरी हजर राहायला पाहिजे त्यांना त्या ठिकाणी मदत करायला पाहिजे ती कुठलीच मदत करताना दिसलेली नाही आहे त्यामुळं जर येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये दे याच्यामध्ये कुठली मदत शेतकऱ्यांना चांगली मदत उभं तुटपुंची मदत कुठंतरी तोंडाला तोंडाला पानं पुसायचे अशी मदत देऊन काही कमाची नाही कारण आज त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हातात तोंडाची आलेला पूर्ण घास हा पावसानं त्या ठिकाणी हिरावून घेतलेला आहे त्यामुळं जर शेतकऱ्याला या ठिकाणी चांगली मदत नाही केली कर्जमाफी नाही केली तर कृषी मंत्रीच काय कुठले त्या ठिकाणी शासनातले त्या ठिकाणी प्रतिनिधी असतील त्यांना आम्ही रस्त्यानं फिरू देणार नाही

हा जो निवेदन दिलेला आहे माननीय उपविभागीय अधिकारी यांना दिलेलं निवेदन जे आज आपण बघतो मरा मराठवाड्यात काय पूर्ण महाराष्ट्रात जो पावसाचा थैमान बचवलेला आहे आणि मराठवाड्यात जितके शेतकरी आहेत शेतकरी बांधवचे पूर्ण पीक पिकांचे नुकसान वगैरे झालेले आहेत बुरेढोरे वाहून गेलेले आहेत काही लोकांनी मृत्युमुखी पडलेले आहेत परंतु या सरकारला थोडीही पण लाज वाटत नाही की लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावं व लोकांना शेतकऱ्यांना मदत करावं या, या, या मराठवाड्यात मा, जितके आपण नेते मंडळी बघतोय हे नेते मंडळी आजपर्यंत रोडवर आलेले नाही शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कोणीही आलेलं नाही कारण इथं शेतकरी म्हणल्यावर शेतकरी हा राजा असतो हा देशाचा राजा म्हणजे खरंतर शेतकरी असतो त्यांच्यासाठी आज मदतला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटतर्फे आम्ही निघालेलो आहे सर्वांनी खरं गाव शा, शा, तर निघाला पाहिजे यांना मदत करायला पाहिजे परंतु कोणीही शासनामार्फत आजपर्यंत कोणताही सर्क्युलर सुद्धा आलेला नाही की तुम्ही जाऊन पंचनामे करा गावोगावी जाऊन पंचनामे करा असा आजपर्यंत शास सर्क्युलर पण आलं नाही आमची मागणी अशी आहे की प्रत्येकी हेक्टरी पन्नास हजार रुपये शासनानं जाहीर करावं जर का शासनानं ओला दुष्काळ जाहीर केला नाही व हेक्टरी पन्नास हजार जाहीर केलं नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ या सरकारच्या गाड्या जोडू देणार नाही आम्ही शासनाला जा विचारू शासनाला कोणत्याही प्रकारचे कामं करू देणार नाही जोपर्यंत या शेतकऱ्यांना न्याय देणार नाही कोणीच धन्यवाद